आज जेवण करायचं खूप कंटाळा आलेला आणि मम्मीकडे डोशाचं पीठ होतं. तर मग मुलं म्हणाली की मम्मी चल मस्तपैकी गरम गरम डोसे आणि बटाट्याची भाजी दे करून. मग काय, ऑफिसवरून यायच्या अगोदर अर्थने माझे बटाटे शिजवून ठेवले होते. मग एका साईडला डोसे घेतले करायला, कढईमध्ये तेल टाकलं आणि उडदाची डाळीची फोडणी घातली. खूप सुंदर लागते बटाट्याची भाजी. नंतर उडदाची डाळ थोडीशी लाल झाली की त्यामध्ये राई आणि जिरं टाकलं. राई आणि जिरं छान तडतडू द्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालून घेतला. अत्यंत सुंदर लागते उडदाची डाळ घातल्यावरती भाजी. तुम्ही नक्की घालून पहा जर तुम्ही घालत नसाल तर. आणि जे घालत असतील तर त्या त्या ताईंना तर माहितीच असेल की किती सुंदर टेस्ट लागते. इकडे माझे डोसे चालू होते मस्त असे करायचे आणि बटाट्याची भाजी फोडणीला टाकून पटकन मुलांना जेवायला द्यायचं होतं. अर्थला तर माझ्या बटाट्याची भाजी फार आवडते. आता कांदा थोडासा लालसर होत आला की त्यामध्ये आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट मिरची होती त्यामुळे मी एकच टाकलेली आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याचा फ्लेवरसुद्धा भाजीमध्ये खूप छान येतो. काही लोक कढीपत्ता टाकत नाहीत. जेवणाची अशी अगोदर तयारी केलेली असेल ना तर जेवण करायला बरं वाटतं आणि पटापट जेवण उरकतं. नाहीतर मग आपणच येऊन सगळं करायचं म्हटलं ना तर खूप कंटाळा येतो. पण माझा अर्थ मला प्रत्येक कामात मदत करतो. तर आता कांदा छान भाजत आलेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजीमध्ये हमखास टाका, कारण टोमॅटो आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगला. ॲक्च्युली सगळेच घटक चांगले असतात. प्रत्येक घटकाचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये असणं खूप गरजेचं असतं आणि प्रत्येक पदार्थ छान परतून घेणं गरजेचं आहे. हळद टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर तेलामध्येच टाकायची, त्याच्याने फ्लेवर खूप सुंदर येतो. मीठसुद्धा तेलातच टाकून घ्यायचं. मीठ तेलामध्ये टाकल्यामुळे प्रत्येक पदार्थाला मीठ लागतं आणि ज्यावेळेला आपण बटाट्याच्या फोडी या मिश्रणामध्ये टाकू त्यावेळेला अगदी मीठ सगळ्या फोडींना छान प्रकारे मिक्स होतं आणि कुठेही प्रमाण कमी जास्त असं लागत नाही. वरून जर मीठ टाकलं तर एखाद्या फोडीला जास्त एखादीला कमी असं कधी कधी लागतं, परंतु तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. ज्यांचं मिठाचं प्रमाण कमी जास्त होत असेल त्यांच्यासाठी ही छान टीप आहे. जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर थोडंसं मीठ तेलात टाका आणि जर तुम्हाला वाटलं की मीठ कमी पडतंय तर मात्र वरून टाकलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे आज मस्त डोसा आणि बटाट्याच्या भाजीचा बेत एकदम मस्तच होणार आहे, कारण आज मुलांच्या आवडीचा आहे ना. रोज चपाती खाऊन खाऊन पण कंटाळा येतो. कधीतरी असं वेगळं असलं ना की मुलंसुद्धा खुश होतात. टिफिनसाठी सुद्धा आपण बटाट्याची भाजी अगदी पटापट बनवू शकतो. आदल्या दिवशी रात्री तुम्ही बटाटे शिजवून ठेवले ना आणि फ्रीजमध्ये ठेवायचे शक्यतो बटाटे, म्हणजे छान राहतात आणि त्याच्यावरची साल काढायची नाही, अगदी आहे तसे तुमचे बटाटे राहतात. आणि सकाळी मस्त पटापट खमंग अशी फोडणी घातली की बटाट्याची भाजी रेडी, अगदी सगळेच खुश. आता आपण एक वाफ काढून घ्यायची आहे, मग आपली भाजी रेडी.
खूप सुंदर लागते अशा पद्धतीने भाजी आणि सगळ्यांना आवडेल अशी. आणि कांदा जो आहे तो मी एकदम बारीक कापते, का तर मुलांच्या लक्षात येऊ नये म्हणून. तर आता माझी भाजी मस्त अशी झालेली आहे, पाहू शकता. आणि डोसेसुद्धा तिकडे एक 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 करून होत आहेत. आता माझी बटाट्याची भाजी करून झालेली आहे, मुलांनासुद्धा जेवायला देते. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया. बाय. श्री स्वामी समर्थ.